नाकाबंदी दरम्यान पाठलाग करत मोटारसायकल चोराच्या करमाळा पोलिसांनी आवळल्या मुसक्या, तब्बल 12 बाईक्स ताब्यात. करमाळा शहर व तालुक्यात काही दिवसांपासून मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढले होते. त्यावर पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रचंड ऍक्टिव्ह झाल्याचे चित्र सध्या दिसत आहे. तपासादरम्यान दोन चोरट्यांचा करमाळा पोलिसांनी ताब्यात घेऊन मुसक्या आवळल्या आहेत. त्यांच्याकडून तब्बल 12 बाईक्स ताब्यात घेण्यात आल्या आहेत, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील यांनी आज (शुक्रवारी) पत्रकारांना दिली आहे.
येथील आरोपी नामे निलेश भास्कर कदम, राहणार घाटणे, तालुका माढा, हा मोटरसायकल चोऱ्या करतो अशा गुप्त माहितीद्वारे त्याच्यावर पाळत ठेवून त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी 11 मोटरसायकल या करमाळा परिसरातून चोरल्याचे निष्पन्न झाले. सदरच्या 11 मोटरसायकल यांनी पोलीस निरीक्षक रणजित माने यांच्या टीमने हस्तगत केलेले असून त्यातून एकूण 8 गुन्हे निष्पन्न झालेले आहेत. इतर अजून 4 मोटरसायकलची माहिती काढून त्या कुठून चोरल्या आहेत याबाबत तपास सुरू आहे. तसेच आणखी एका घटनेत आरोपी नामे पृथ्वीराज गोट्या, पृथ्वीराज उर्फ गोट्या कांतीलाल काळे, राहणार नेरले, याचा नाकाबंदी दरम्यान ह्याचा पाठलाग केला असताना त्याकडे जी मोटरसायकल मिळून आली ती पण चोरीची मोटरसायकल असल्याचे निष्पन्न झाले होते. तीही मोटरसायकल यांनी जप्त केली. अशा प्रकारे करमाळा पोलीस स्टेशनने सदरच्या 12 मोटरसायकल जप्त करून एकूण 7,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
नेमके कुठं कुठं कारवाई झाली आणि किती दिवसात?
ही गेल्या 2-3 दिवसातली कारवाई आहे. सदर आरोपीने आपल्या करमाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतला देवीचा माळ, जेऊर, कंदर, वडशिवणे तसेच टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून, परांडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून ह्या मोटरसायकली चोरलेल्या होत्या. त्या करमाळा पोलीस स्टेशनने यशस्वी कामगिरी करून त्या हस्तगत केलेल्या आहेत.
किती गुन्ह्यांमध्ये म्हणजे आता किती लोकांच्या आहेत, तसं काय निष्पन्न झालेलं आहे का? म्हणजे कुठल्या कुठल्या?
हां, आतापर्यंत ज्या 12 मोटरसायकल मिळाले आपल्याला त्यातले 8 गुन्हे आपल्याकडे ऑलरेडी दाखल आहेत. ते 8 मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल आहेत आणि 4 मोटरसायकलची माहिती जी आहे ती RTOकडून आम्ही काढत आहोत. ती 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 माहिती काढल्यावर त्या मोटरसायकलच्या मालकापर्यंत पोहोचून अधिक तपास करण्यात येईल.
गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. म्हणजे त्या दिवशी आपण पाहिलं तर एका दिवसात 5 मोटरसायकलची नोंद झाली.
याच्याबाबत नागरिक
नाही, तसं नाही, एका दिवसात नाही.
एका दिवसात नाही, काही दिवसात असते.
एका दिवसात नाही.
म्हणजे या साधारणतः
हा, मग ते त्याचाच वर्कआउट चालू होतं, एका दिवसात नाही.
महिनाभरात, हां, बरोबर आहे. हां
म्हणजे प्रमाण तर वाढलेलं दिसतंय, मग त्याच्याबाबत
हां, त्याच्याबाबत
हां,
नागरिकांनी काय केलं पाहिजे?
नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी आपल्या जे आपण पार्किंगची ठिकाण असतात, मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत, ज्या ठिकाणी एकत्रित बरेच नागरिक राहण्यास असतात, अशा ठिकाणी सगळ्यांनी मिळून CCTV कॅमेरे बसवणे किंवा आम्ही नगरपालिकेच्या मदतीने पण CCTV कॅमेरे शहरात बसवण्याचा प्रयत्न करत आहोत. ग्रामपंचायतींना पण आम्ही विनंती केलेली आहे, त्यांचं प्रबोधन केलेलं आहे. सदर प्रबोधन अजूनच आपल्या इथं सालसे गावात ग्रामपंचायतीने CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. तसंच आदर्श घेऊन इतर गावात पण गर्दी वर्दळीच्या ठिकाणी, बाजाराच्या ठिकाणी, मार्केटमध्ये CCTV कॅमेऱ्यांची संख्या वाढली तर अशा चोऱ्यांना किंवा इतर चोऱ्यांना पण निश्चितच आळा बसेल.
इतर चोऱ्यांचं पण प्रमाण थोडं दिसतंय घरफोड्या.
त्या बाबतीत पण आता पोलीस निरीक्षक माने यांनी पदभार घेतल्यापासून आपण मोठ्या प्रमाणात चोऱ्या डिटेक्ट करून मुद्देमाल हस्तगत केलेला आहे.
मुद्देमाल पण हस्तगत बराच झाला.
आणखी ज्या चोऱ्या घरफोड्या आहेत त्याबाबत पण आमचं काम सुरू आहे, त्या पण लवकरच उघड होतील.
साहेब, गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजेच घुगे साहेब होते त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी व्यापाऱ्यांची एक मिटिंग झाली होती. त्यावेळेस घुगे साहेबांनी व्यापाऱ्यांना सूचना केली होती की तुमच्या दुकानाच्या बाहेर जे CCTV असतील ते CCTV रस्त्याच्या बाजूला वळवावे, जेणेकरून कुठेतरी
ते रस्त्याच्या बाजूला वळवावेत, तशी विनंती आम्ही केलेली आहे. बऱ्याच लोकांनी तसं अंमलात पण आणलेलं आहे. आणखी आम्ही लोकांपर्यंत पोचवून त्यांचं प्रबोधन करून तशी कारवाई करून घेत आहोत.